महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषीथॉन 2023 अंतर्गत आयोजित कृषी प्रदर्शन.
सदर प्रदर्शनात विविध प्रकारचे धान्य व त्याचे बियाणं सॅम्पल म्हणून ठेवलेले आहेत. हे सोयाबीन आहे, खपली गहू आहे, हा खपली गहू आहे,
महिंद्रा ट्रॅक्टर्समध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आणि प्लस त्याच्यासोबत तुम्ही इथे आहात आणि कृषीधाममध्ये आपण सर्व इथे आहोत आणि आपले अतिशय सुंदर असे हे ट्रॅक्टर्स आपण पाहत आहोत.
सोयाबीन, मूग डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ, तांदूळ,
एक आपल्या सगळ्यांचं विश्वासाचं नाव म्हटलं तर ते आहे आपलं महिंद्रा ट्रॅक्टर्स.
टमाटा, पेरू, गोल्डन सुपर सीताफळ, हा सर्वात मोठा सरस्वती सीताफळ, सुपर गोल्डन सीताफळ. हे द्राक्षाचे विविध प्रकार आहेत. शरद जम्बो वन आहे, हा डाळिंब आहे, सेंद्रिय डाळिंबा वन, भगवा, हा भगवा आहे. तैवान 786 पपई, सफेद वेलची देशी केळी, पेरू, चिकू, ही जंगली दुर्मिळ रोपे.
हा 6 महिने तर वर्षभर राहतो.
खरं तर आपल्या सगळ्यांचं विश्वासाचं नाव म्हणलं तर ते आहे महिंद्रा ट्रॅक्टर्स. आणि आम्ही तुमच्यासाठी 2023 मध्ये नवीन लॉन्च झालेलं आहे आपलं हे, जे की ऊर्जेचा स्रोत ज्याला म्हणतात संस्कृतमध्ये, तर असं ऊर्जा, एनर्जीचं पॉवर हाऊसच नाही छोट्या साईजमध्ये, पण तरी सुद्धा तुमचं कॉम्पॅक्ट युटिलिटी असून ते तेवढंच दमदार आहे. Auto PTO, auto implement lift, plus त्याच्यासोबत जिओ फेन्सिंग, ट्रिपल गेअर आणि रिमोट पण आहे. तुम्हाला ट्रॅक्टरचं बटन दाबलं की तुमचा ट्रॅक्टर ऑन. तर असे बरेचसे आहेत.
गंधराज निंबू,
स्मार्टफोनमध्ये सुद्धा तुम्ही कंट्रोल करू शकता. असे बरेचसे आहेत.
हा निंबू आहे,
EPTO पासून बरेच काय काय आहे. आणि तेवढंच हा जर महिंद्रा 21 30 HPचा आहे, हा 21 21 21 HPचा आहे.
गंधराज जातीचा.
आपला महिंद्रा 31 40 40 HPचा आहे. तर हे असे आपले साईजला छोटेसे दिसतात पण तेवढेच कमी वजनाचे जरी असले तर तेवढेच पॉवरफुल आहेत जे तुम्ही इथे पाहत आहात.
भैया, एक्सक्यूज मी.
लाल मका.
माझ्या माहितीप्रमाणे डीआयसी मार्फत तिकडे कुठं तुम्हीच घ्या, तुम्ही फुकट घेऊन द्या, काय खर्च असेल तुम्हीच करा.
विविध या वर्षी 2023 मध्ये लॉन्च झालेले जे आहे.